हा बघा डोसा किती हा एकदम छान क्रिस्पी आणि कलरही खूप छान आलेला आहे आणि एकदम आतूनसुद्धा खूप स्पंजी डोसा झालेला आहे. तुम्हालाही हा डोसा जर असा स्पंजी आणि कुरकुरीत बनवायचा असेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मराठी रेसिपी विथ सुचितामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. यासाठी लागणाऱ्या डोसा बॅटरची लिंक, रेसिपीची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती जरूर पहा. सर्वात अगोदर आपण मसाला डोसासाठी लागणारे स्टफिंग म्हणजेच मधला मसाला हा आपण बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे गॅसवर एक कढई गरम करून घेतली आहे. त्यात 2 चमचे तेल गरम करून मोहरी टाकून घेतली आहे. मोहरी तडतडली की त्यात आपल्याला 1 चमचा उडदाची डाळ घालायची आहे. डाळीचा कलर थोडासा चेंज झाला की त्यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्त्याला थोडंसं हलवल्याच्या नंतर त्यानंतर 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. त्यानंतर एक मोठा कांदा चिरून टाकलेला आहे. तुम्ही तो उभा देखील कट करू शकता. मी इथे साध्या पद्धतीने आपला आडवा कट करून घेतला आहे. कांद्याला आपण थोडंसं गुलाबी होईपर्यंत परतून घेणार आहोत. जास्त लाल नाही होऊ द्यायचा आपल्याला कांदा. हा बघा, अर्ध्या मिनिटात आपला हा कांदा छान थोडासा गुलाबी असा झाला आहे. त्यात आपण एक टोमॅटो बारीक चिरून घातला आहे. या ठिकाणी तुम्ही टोमॅटोची प्युरी देखील वापरू शकता. टमाटे लवकर शिजावे यासाठी आपण त्यात थोडंसं मीठ घातलं आहे, म्हणजे टमाटे हे लवकर मऊ होतील. टमाटे पूर्ण शिजेपर्यंत आपल्याला याला हलवत राहायचं आहे. त्यात थोडंसं अर्धी वाटी पाणी घालून त्याला आपण एक वाफ देऊ, म्हणजे टमाटे ही लवकर मऊ पडतील आणि सगळे हे मिश्रण एकजीव होईल. याला आपण आता झाकून एक अर्ध्या मिनिटाची आपण याला वाफ देणार आहोत, म्हणजे आपले टमाटे एकदम छान शिजून तयार होतील. हे बघा, टमाटे आपले मऊ झालेले आहेत. थोडंसं त्याला चमच्याने प्रेस करून असं स्मॅश करून घ्यायचं, म्हणजे हे एकजीव होईल.
त्यानंतर आता आपण यामध्ये मसाले घालून घेणार आहोत. अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर आपल्या तिखट खाण्याच्या सवयीप्रमाणे आणि सांबार मसाला यामध्ये नक्की घालायचा. 1 ते 1.5 चमचा इथे मी सांबार मसाला घातला आहे. हे सगळे मसाले आपण छान परतून घेऊ. यात आपल्याला आता एक चमचा मीठ घालायचं आहे. मीठ हे आपण अगोदरही टोमॅटोमध्ये घातले आहे, त्यामुळे मीठ हे चवीप्रमाणे व्यवस्थित घालायचे. मसाले आपले सगळे एकजीव झालेत. आता यात मी इथे 2 उकडलेले मोठे बटाटे स्मॅश करून घेतलेत आणि ते यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहेत. बटाट्याचे तुम्ही फोडी देखील ठेवू शकता. मी इथे पूर्णपणे स्मॅश करून घेतले आहेत. आता हे सगळं आपण एकजीव करून घेऊ. हे मसाला डोसाचे जे स्टफिंग आहे हे बनण्यासाठी आपल्याला 5 ते 7 मिनिटांमध्ये हा आपला मसाला म्हणजेच हे स्टफिंग तयार होतं. कलरही खूप छान आला याला आणि सांबार मसाल्याचा सुगंधही मस्त सुटतो. हे बघा, इथे आपले हे मसाला डोसाचे स्टफिंग म्हणजेच आतला मसाला हा आपला इथे तयार आहे. आता आपण आपल्या नेक्स्ट प्रोसिजरकडे म्हणजेच डोसा बनवण्याच्या प्रोसिजरकडे वळू. इथे मी डोस्याचा तवा गरम करून घेतला आहे. त्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं, म्हणजे काय होईल, आपल्या तव्याचं टेम्परेचर हे थोडंसं मेंटेन होईल, कमी होईल. आणि नॉनस्टिकचा तवा असल्यामुळे यावर तेल लावायची गरज नाही. हे इथे मी बॅटर घेतलं आहे. हे बॅटर आपल्याला आता या तव्यावर पसरून घ्यायचं आहे. डोसा जर तुम्हाला स्पंजी आणि कुरकुरीत बनवायचा असेल तर या डोसा बॅटरची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती नक्की पहा. इथे हे बॅटर आपण छान असे पसरून घेतले आहे. आता आपल्याला डोसा हा वरच्या बाजूने कोरडा होण्यासाठी असाच ठेवायचा आहे. गॅस सुरुवातीला फुल ठेवायचा आहे. एक अर्धा मिनिट आपण या डोस्याला असंच ठेवू. त्यानंतर आपल्याला या डोस्यावर वरून असा कोरडा झाला की त्यावर आपल्याला तेल किंवा बटर तुम्ही यावर घालून घेऊ शकता. हे बघा, तेल आपल्याला वरून वरच्या बाजूने लावून घ्यायचं आहे. डोस्याचा कलर आपला थोडासा चेंज होत आला आहे. आता आपण गॅसची फ्लेम मध्यम करू, म्हणजे आपला डोसा हा कुरकुरीत छान भाजेल. त्यावर आता मी हे आपलं स्टफिंग घालून घेतलं आहे. तुम्ही पूर्ण डोस्यावरही हे स्टफिंग लावू शकता, मी फक्त मध्यभागी घातलं आहे. एकदम छान असा कलर आला आहे आपल्या मसाला डोस्याला.
आता आपण अर्धा मिनिट याला असंच ठेवून भाजून घ्यायचं आहे खालच्या बाजूनी. कढईने डोसा आपला असा जागा सोडतोय. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे, म्हणजे आपला डोसा हा कुरकुरीत भाजून होईल. एक मसाला डोसा बनण्यासाठी 2 ते 3 मिनिटांमध्ये हा मसाला डोसा एक तयार होतो. आपला हा डोसा आपण छान भाजून घेणार आहोत. तोपर्यंत तुम्ही MARATHI RECIPE WITH SUCHITA चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण आता बघून घेऊ आपला, हे बघा मस्त कलर आला आहे आपल्या मसाला डोसाला, खूप छान आणि एकदम कुरकुरीत असा झाला आहे. एवढा कुरकुरीत झाला आहे की तो नीट आपल्याला फोल्डही होत नाही. हा बघा खूप छान कुरकुरीत असा हा डोसा तयार झाला आहे. तुम्ही देखील असाच स्पंजी आणि क्रिस्पी डोसा हा बनवून पहा, तुम्हाला आवडेल, नक्की आवडेल. आणि आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.